नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी सर्वत्र करण्यात आली आहे. नवीन वर्ष साईंच्या शिर्डीमध्ये साजरे करण्यासाठी साईभक्तांची गर्दी झाली असून साई मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं आहे. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या भक्तिभावात करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने साईंची शिर्डी ही भक्तांनी दुमदुमून गेली आहे. तर साई मंदिराला आकर्षक विविध फुलांची सजावट करण्यात आली आहे. बँगलोर येथील माजी मंत्री बसवराज यांनी दिलेल्या देणगीमधून साई मंदिराचा गाभारा, मंदिराच्या बाहेरील परिसर याचबरोबर द्वारकामाई आणि चावडी यांनाही आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. यासाठी हजारो फुलांचा वापर करण्यात आला असून गेल्या सहा दिवसांपासून साठ कारागीर या फुलांची सजावट करत आहेत. साईभक्तांच्या देणगीमधून हा खर्च करण्यात आलाय. यासाठी सुमारे दहा लाख रुपये खर्च झाल्याची माहिती मिळते आहे. यावर्षी फुल सजावटीमध्ये आकर्षण ठरते ते साई मंदिराच्या ज्या खिडकीतून साईंचा चेहरा दिसतो त्या खिडकीबाहेर रामरथाची प्रतिकृती बनवण्यात आली असून या रथामध्ये बाबा विराजमान झाल्याचं दिसून येतं. एकतीस डिसेंबर रोजी शिर्डीचं साई मंदिर साईभक्तांसाठी रात्रभर सुरू राहणार आहे. नाताळची सुट्टी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटन स्थळांबरोबरच धार्मिक स्थळांवरही गर्दी होते. साईभक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी साई संस्थांकडून चोख नियोजन करण्यात आले. एकतीस डिसेंबर रोजी लाखो भाविक साईनगरीमध्ये येतात, त्यामुळे साईभक्तांसाठी मंदिर रात्रभर खुलं ठेवण्यात येणार आहे. साईभक्तांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती साई संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी दिली आहे.
एकतीस डिसेंबर रोजी सन दोन हजार तेवीस वर्षाची अखेर आणि एक जानेवारी रोजी दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात या पार्श्वभूमीवर एकतीस डिसेंबर रोजी रात्री संपूर्ण रात्रभर श्री साई मंदिर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. आणि यावेळी विविध प्रकारचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणावर जे साई भक्त आहेत ते शिर्डीमध्ये या दिवशी दाखल होत असतात. यावेळेस देखील साधारण दोन लाखपर्यंत भाविक एकतीस डिसेंबरला शिर्डीमध्ये येतील आणि श्री साईंचं दर्शन घेतील अशी एक एक आमचा एक अंदाज आहे. आणि त्या दृष्टीने ही गर्दी नियंत्रणाच्या बाबतीमध्ये संस्थांच्या माध्यमातून आम्ही नियोजन केलेलं आहे.
तर साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता तीस डिसेंबर ते दोन जानेवारी या कालावधीमध्ये अनेक रस्ते नो व्हेकल झोन घोषित करण्यात आले आहेत. नाताळ सण व नवीन वर्ष निमित्ताने शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असल्यामुळे अनेक ठिकाणी ही वाहनविरहित क्षेत्र घोषित केलं असल्याचं वाहनधारकांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा डीवायएसपी संदीप मिटके यांनी दिला आहे.
आगामी नववर्षाच्या स्वागताकरता साई भक्त ही मोठ्या संख्येने शिर्डीत येत असतात. त्या अनुषंगाने शिर्डीमध्ये वीस अधिकारी आणि पाचशे पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड असा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यासोबतच महिलांच्या सुरक्षिततेकरता महिलांचं एक विशेष दि दिलासा पथक तयार करण्यात आलेलं आहे. दोन साध्या वेशातील पोलीस अंमलदारांचे पथकं तयार करण्यात आलेले आहे. त्यासोबतच भाविकांना वाहतुकीचा कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये या अनुषंगाने नो व्हेकल झोन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावरील लक्ष्मीनगर टी पॉईंट ते नवीन पिंपळवाडी चौक, गेट नंबर एक ते साई उद्यान, गेट नंबर चार ते चावडी, गेट नंबर चार ते कानिफनाथ चौक आणि चावडी ते सोळा गुंठे हा संपूर्ण परिसर नो व्हेकल झोन करण्यात आलेला आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.